पुढची बातमी. अहिल्यानगरच्या अकोलेमध्ये काल आदिवासी दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. विशेष म्हणजे महाराष्ट्रातील घटक पक्ष असलेल्या राष्ट्रवादी आणि शिवसेना या दोन्ही पक्षांनी दोन वेगवेगळे आदिवासी दिन साजरे केले. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची बाजारतळ या ठिकाणी जाहीर सभा पार पडली. मात्र याच वेळी सभा सुरू असताना राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार किरण लहामटे यांची रॅलीही त्या परिसरातून जात होती. एकीकडे शिंदेंचं भाषण सुरू असताना डीजेचा आवाज देखील या ठिकाणी येत होता. त्यावेळी एकनाथ शिंदेंनी भाषणात याचा उल्लेखही केला. तो आपलाच भाऊ आहे असं शिंदे म्हणाले. सभा संपल्यानंतर शिंदेंचा मार्ग मोकळा करण्यासाठी प्रयत्न सुरू होते. मात्र यावेळी लहामटेंचे कार्यकर्ते आणि पोलिसांमध्ये झटापट झाली. यावेळी आमदार किरण लहामटेही उपस्थित होते. तुमच्या प्रशासनानं लाठीमार केला, मात्र आम्ही संयमानं घेतलं, याचा हिसाब होणार असा इशारा लहामटेंनी दिला.
आदिवासी दिन हा जागतिक आदिवासी दिन या ठिकाणी आपण आज आपली संस्कृती, आपली परंपरा, तिथं देखील आपली कला दाखवली. संस्कृती, आपली परंपरा आणि आपला अभिमान, आपलाच भाऊ आहे ना. आणि म्हणून आपली भूमी आपला सन्मान हा मंत्र घेऊन या ठिकाणी आपण पुढे निघालेला आहात.
आदिवासींना भीती नाही कुणाची आहे. तुमच्या प्रशासनानं लाठीचार्ज केला पण आम्ही संयमाने घेतलं, कारण आम्हाला माहित आहे एवढी मोठी संख्या आहे, त्याच्यात काही पण होऊ शकतं. तुम्ही चुकले तर आम्ही चुकणार नाही, पण याचा हिसाब होणार.